हॅलो मित्रांनो, आज मी तुम्हाला जगातील Top10 T20 league कोणते आहे ते सांगणार आहे. तरी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नंबर 10वरती आहे ILT20 म्हणजेच इंटरनॅशनल लीग T20. ही लीग दुबईमध्ये 2023 साली सुरू केली. नंबर 9वरती आहे SA T20, South Africa T20. ही लीग साऊथ आफ्रिकेमध्ये 2023 साली सुरू केली. नंबर 8वरती आहे T10. ही लीग अरब अमिरातात 2017मध्ये सुरू केली. नंबर 7वरती आहे LPL म्हणजेच लंका प्रीमियर लीग. ही लीग 2020मध्ये श्रीलंकेत सुरू झाली. नंबर 6वरती आहे BPL, Bangladesh premier league, जी की 2012मध्ये बांगलादेशात सुरू झाली. नंबर 5वरती आहे CPL म्हणजेच कॅरेबियन प्रीमियर लीग. ही लीग 2013मध्ये सुरू झाली. नंबर 4वरती आहे WPL, women's premier league, जिची सुरुवात 2023मध्ये आपल्या भारतात झाली. नंबर 3वरती आहे BBL, big Bash league, जिची सुरुवात 2011 साली ऑस्ट्रेलियामध्ये झाली. नंबर 2वरती आहे PSL म्हणजेच पाकिस्तान प्रीमियर लीग, जिची सुरुवात पाकिस्तानमध्ये 2015 साली झाली. आणि आता नंबर 1वरती आहे आपली सर्वांची लाडकी IPL म्हणजेच इंडियन प्रीमियर लीग, जिची सुरुवात 2008मध्ये भारतामध्ये झाली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.